नमस्कार मित्र, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत गहू पेरणी ते गहू काढणीपर्यंतचा व्हिडिओ. तर अशा प्रकारे आता हे गहू पेरण्याचं काम सुरू आहे. गोरख तात्या आले होते, त्यांची आपली ही पाबर आहे. पाबरने अशा प्रकारे गव्हाचं बी पेरतात, कांद्याची पाबर म्हणतात त्याला. कांद्याच्या पाबरीनं अशा प्रकारे गहू पेरण्याचं काम सुरू आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला शेतकऱ्याविषयी तुम्हाला एक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही कांदा पेरायची पापर असून म्हणजे 10-12 फण असतात. गहू असं सुंदर अशा प्रकारे पेरतात. हे याच्या गहू बी असं उचलून टाकीत त्या पेटीमधून व सुंदर असं पेरणे होते. बघूया आता गहू कसं येतं, तुम्हाला एक व्हिडिओमध्ये दाखवतो. गोरतात्या आहे, गोरतात्या वरपे, त्यांचा ट्रॅक्टर आहे फोर्स कंपनीचा. आता हे गहू पेरलेला आहे आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये. त्या साईडला कटाला बी उतरत नाही म्हणून शिरपत बाबा बादलीमध्ये थोडं गव्हाचं बी टाकतात, कटाला पण गहू उतरत. अशा प्रकारे मित्रांनो आमच्या गहू पेरणी झाली. तुमच्याकडे गहू पेरणी कशी करतात ते कमेंट करून नक्की सांगा. काही ठिकाणी गहू फुकून करतात. गव्हाची व्हरायटी कोणती ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आपण हे बियाणं भारतकडून आणलं होतं आश्वीवरून. हे समोर दिसत आहे गव्हाची व्हरायटी 2005 ही गव्हाची व्हरायटी. हे आपण बिया आणलं होतं. हे गहू आपण आता पेरणार होतो. असे 3 ते 4 पिशव्या आणलेल्या आहे गव्हाच्या. त्याचं बियाणं आहे, कसं वाटलं बियाणं व कसं उतरण ते पण नक्की सांगा. सुंदर असं वावर पण पेरून झालं, दुसऱ्या वावराकडे जायचे पेरणीसाठी. अशा प्रकारे सुंदर आता वाफोळे पडलेले आहे. त्यानंतर आता रान बांधून आपण त्याला पाणी पण देणार आहोत. चला आपण आता दुसऱ्या वावराकडे जात आहोत. आता आपण दुसऱ्या वावराकडे आलेलो आहोत. तिथे ट्रॅक्टरची नवीन पेरणीसाठी बागायतदार लोक बरेच असे माणसं बघण्यासाठी आले होते का नवीन पद्धतीचं आता गहू पेरणी सुरुवात केली आहे.
शेतकऱ्यावर हात करा.
कशी पेरणी होती ते बघूया. चला म्हणजे गोरताच्या पेरतात, शेतबा बी टाकतो, कसा गहू उतरतो ते पण आपण नक्की बघूया. भरपूर असे शेतकरी वर्ग इथं जमा झाला होता. शेजारी पाजारी आमचा बागायतदार आहे, बागायतदार लोक पण आले होते इथं. गहू कसा पेरणी करतं ट्रॅक्टर म्हणे बघूया.
कस काय वावर शेतकरी तो उतरंग का? हे आपले बागायतदार लोक.
वर इकडे तरी या. वर.
तर मित्रांनो, आता वावर पिरून झालेलं आहे. आता हे थोडे कोपरा राहिला, एवढा पिरून झाले हो. आपल्याला लगेच पाणी जोडायचे आहे पाठीमागे. अशा प्रकारे बी पडते पेटीमधून शेतपत बाबा मागे बी टाकते. वावरात मळी टाकली होती. तर मित्रांनो, आता हे गावाचं दुसरं पाणी, पहिल्या पाण्याचा काही व्हिडिओ बनवला नव्हता. दुसरं आंबवणी सुरू आहे. गहू अशा प्रकारे उतरून पडलेलं आहे. सुंदर असं वातावरण झालं आहे. थंडी पण भरपूर पडलेली आहे आपल्या गावाकडे आता. अशा प्रकारे तो सुंदर असा छान असा गहू उतरला आहे. हा उतार कसा झाला एक कमेंट करून नक्की सांगा. कांद्याची पाभर होती, तर पाभरीने आपण पेरला होता. हेच ते वावर होतं. तिथे ते माणसं शेतकरी जमा होऊन तिने पाहिलं होतं. ते आपलं मळ्यातल्या विहिरीचं पाणी सुरू आहे आता. गव्हाला आंबवणी द्यायचं काम सुरू आहे. गव्हाला आंबवणी देताना आपण एक युरियाची गोण मारलेली. गहू पेरताना एक 15-15 मटेरियल पण याच्यात पुढं वापरलं होतं. आता या आंबवणीला युरिया मारून अशा प्रकारे आंबवणी सुरू आहे. तर हे गव्हाला पाणी चालू आहे. तर मित्रांनो, आता गव्हाला तिसरं पाणी सुरू आहे. पण आता हवामान खात्याने असा अंदाज दिला होता की आपल्याकडे गावाकडे महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे, अवकाळी पाऊस अशा प्रकारे ढग भरून आलेले होते. तर काय होईल सांगता येत नाही मित्रांनो. अवकाळी पाऊस आपल्या तिकडे वीटभट्टी धंदा पण सुरू आहे. आता या अवकाळी पावसामुळं नंतर गावाला फवारा पण मारावा लागू शकतो, मावा पडण्याची भीती राहते ढग निघाल्यामुळे. बघूया आता काय होते. तर मित्रांनो, पाऊस काय झाला नाही, थोडा पाऊस झाला होता. त्या पावसामुळे जास्त मावा पडला गहू. अशा प्रकारे आमचे आप्पा गावाला फवारा मारताना. गहू आता 1.25 महिन्यात झाला आहे. आता फवाऱ्याचा पहिला फवारा मारू राहिले. आता यानंतर परत फवारा मारायची गरज काही नाही, आप्पा असे म्हणतात. आता शेवट फवारा आहे. अशा प्रकारे आता फवारा मारून झालेला आहे. आता गहू 2 महिन्यामध्ये अशा दिसायला लागलेला आहे. कसा वाटला मित्रांनो आपल्याला गहू कमेंट करून नक्की सांगा. अतिशय सुंदर असा गहू आलेला आहे. तेव्हा माझा थोडा प्रादुर्भाव आहे, अधूनमधून आभाळ निघत होतं, पाऊस काय झालेला नाही आणि आभाळ निघाल्यामुळं माव्याचा प्रादुर्भाव झाल्यामुळं थोडा मावा पडलेला आहे. चला तर मित्रांनो, आता गहू सोंगायला आला आहे. गव्हाची सोंगणी सुरू आहे. शिरपत बाबा, शिरबाबाची म्हातारी, मामीन ते आले होत्या गहू सोंगण्यासाठी. ते तणनाशक मारलं होतं, त्यामुळे या गावामध्ये जास्त गवत झालं आहे. तुम्हाला हिरवं दिसतंय, तणनाशक नव्हतं मारलं गव्हाला. तर या प्रकारे सोंगणी सुरू आहे. शिरपत बाबा मागं बांधा बांधतोय. आता हे बांधून झाले लगेच आम्ही आता 2 दिवसात गहू गोळा करून घेणार होतो. गहू पूर्ण सोंगून झालो होता. गहू आता पूर्णपणे गोळा करायला सुरुवात केली आहे. मशीन येणार होतं दाणे करण्यासाठी. परत आभाळ परत निघायला लागले, पावसाची परत शक्यता आहे. कारण मित्रांनो, आपले shetkarijivan आले किती असतं. या दिवसामध्ये गहू सोंगाय आल्यास लगेच आपल्याकडे अवकाळी पावसाला सुरुवात होते, गारा पडतात. बघूया आता काय होतं. तर गहू गोळा करण्याचं काम सुरू आहे. ते मामीन त्या रोजाच्या बाया होत्या, त्या बाया ना गहू गोळा करून राहिले.
गहू गोळा केल्यानंतर परत आपल्याला घरी लावून घ्यायची. अशी घरी लावल्यावर परत आपल्याला गहू करायला मशीन येऊ राहिले, गहू पण लवकर करून घेऊ व त्यानंतर ते भुसं पण आपल्याला जनावरांसाठी घरी भरून न्यायचे. चला तर मग आता गहू गोळा करून झालेला आहे. मशीनवाल्याचा पण फोन आला होता की आलं आहे मशीन. चला तर मित्रांनो, आता मशीन आलेलं आहे. आता आपण गहू करायला सुरुवात केली. भाऊ चौधरी यांचं मशीन आहे. अशा प्रकारे आता गहू काढायला सुरुवात झालेली आहे. शिरपतबाबा गव्हाचा घास घालाय बाया द्यायला. मी इकडं टेलरमध्ये उभा आहे. आपले डायरेक्ट दाणे म्हणून टेलरमध्ये भरू, म्हणजे पावसात जरी आला तर लवकर घरी जाते. त्या एका वावरातला गहू दुसऱ्या वावरात पण मशीन घेऊन जायचे. अशा प्रकारे आता हे गहू आमच्याकडे गहू होतं असं मशीनमध्ये करतात गहू. त्यानंतर हा भुसा पडलेला आपल्याला पण भरून न्यायचा. पहिली गव्हाची टोकर भरलेली आहे. तर ही टोकर आपल्याला आपल्या गोणीमध्ये ओतायची. तर आम्हाला गोणीमध्ये गोणी धरण्यासाठी कोण कोण तुम्हाला ते दाखवतो. तर हे आम्ही आता टेलरमध्ये टोकर ओतू राहिली. तर इथं दादू आहे, भैया आहे. चौधरी पाटलांच्या मशीनमधून दाणे एकदम साप, भुसा एकदम बारीक निघतो जनावरांच्या खाण्यासाठी. मशीन लवकर आल्यामुळे तिकडे काही बायांना आम्ही गहू वायाला लावलं होतं. इकडे अशा प्रकारे आता 5-6 ते गोण्या भरलेल्या टेलरमध्ये. पावसाचं पण आता वातावरण झालं आहे, आभाळ निघलेलं आहे, थोडं लवकर गहू झालं पाहिजे. तर गहू करायचं काम सुरू आहे. गहू करून परत आपल्याला भुसा भरायचं आहे. हे आता समोर ते बाया गहू वाहतानी गव्हाच्या पेंड्या आणून राहिले. इकडे शिरपतबाबा घास घालतोय. आमची धर्मपत्नी तिथं घास द्यायला त्यांच्या हाताखाली शिरपतबाबाच्या व दाणे घेण्यासाठी पण आहे. तिथं सुंदर असे गहू निघले आपल्या मशीनमधून चौधरी पाटलांच्या. हे बघा टोकरीमध्ये भारी असे गहू झाले. ते तुम्ही बी पाहिलं होतं गव्हाचं, त्या प्रकारे कसा सुंदर गहू झालेला आहे. तर मित्रांनो, गहू करून दाणे आपण घरी नेले होते गव्हाचे. पाऊस काय आला नव्हता आता, पण थोडं वातावरण आहेच पाऊस होतं, त्यामुळे भुसा घेऊन घरी भुसारामध्ये भरूया. टेम्पो आणला आपला घरचा. आता अशा प्रकारे आता नानी संताच्या खाली भुसा भरून राहिले. वर शिरबाबा भुसा दावितोय, आम्ही दोघं वरी म्हणलं फुल भरून नेऊया याच्या खेपामध्ये. अशा प्रकारे भुसा भरण्याचं काम सुरू आहे. आता हा भुसा घेऊन जायचा आहे. शिरपाबाबा आहे. शिरबाबा अगदी मजेत काम करतोय. वय झाले तिथं 65-70 वर्षाचं वय असेल, पण ते मजेत काम करतोय अजून. चला तर मित्रांनो, आता टेम्पो थोडा राहिला, आता टेम्पो भरून झाला, आता घरी जायचं आहे आपल्याला भुसारात. मित्रांनो, आता आपण टेम्पो घेऊन घरी आलेलो आहे. इथं गोठे टेम्पो लावलेला आहे खाली करण्यासाठी. टेम्पो काय भुसाराला लागत नव्हता, शिरबा म्हणत खोळ्यावर खाली करून नंतर आपण भुसारामध्ये नेऊ. आधी एक आम्ही टेम्पो खाली केलेला आहे. आता अशा प्रकारे आता खाली भुसा करून खोळ्या भरून आतमध्ये न्यायचे. सुनता त्यांच्या आपण आतमध्ये नेऊ डायरेक्ट. चला बघूया आता शिरबाबा थोडं ऐकू, शिरबाबा काय म्हणतोय. आता ही खोळ भरून झालेली आहे. आता ही खोळ भरून पूर्णपणे आतमध्ये घेऊन जायची उचलून. मग आतमध्ये जा पाहू आता किती वर जाते. भरपूर असं अर्धा एक टेम्पो पहिला टाकला होता, अर्धा काही भुसारा भरलेला आहे. तोपर्यंत मित्रांनो, तुम्हाला शेतीविषयक व्हिडिओ कसा वाटला एक व्हिडिओ लाईक करा व मित्रांना व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ते कोपऱ्यात.
जाऊ द्या वर,
हा.
जाऊ वर.
हा, मग वर ना तू वर. हा. तिकडून व्हाय ना पुढं जरा. मला जायचं ना तू. हा, वर. हा, उचलून उचलून ठेवायचं. हा. उचलून उचलून कोपऱ्यात जाऊ दे कोपऱ्यात. चालू वर, चालू वर.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, गहू पेरणी ते गहू काढणीपर्यंतचा एक शेतीविषयक व्हिडिओ, एक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा भन्नाट व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान जय किसान.
पाय घातले ते. पाय घाल. पाय घालते.